गडहिंग्लज तालुक्यातील हिरण्यकेशी नदीच्या प्रदूषणाबाबत वारंवार आंदोलनं करूनही प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. या पार्श्वभूमीवर नांगनूर पंचक्रोशी पाणी हक्क संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी जलसमर्पण आंदोलन केलं. समितीच्या तेरा तरुण आंदोलकांनी नदीपात्रातील पाण्याच्या जोरदार प्रवाहातच उड्या मारल्या. सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना या आंदोलनानं घाम फोडला. दरम्यान आठ दिवसात जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेण्याची आणि महिना अखेरपर्यंत बेळगाव Kolhapur जिल्हाधिकारी, प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्यासोबत आंदोलकांची संयुक्त बैठक घेण्याची लेखी ग्वाही नायब तहसीलदार विष्णू बुट्टे यांनी दिली.
संकेश्वर इथल्या हिरा शुगर साखर कारखान्याचं मळी मिश्रित पाणी आणि संकेश्वर नगरपालिकेचं सांडपाणी थेट हिरण्यकेशी नदीत गेल्या कित्येक वर्षांपासून मिसळत आहे. त्यामुळे नदीचं पाणी प्रदूषित होऊन नदीकाठावरील नांगनूर, कडलगे, अरळगुंडी, खणदाळ, इदळगुच्ची या गावातील ग्रामस्थांसह जनावरांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. याबाबत नांगनूर पंचक्रोशी पाणी हक्क संघर्ष समितीच्या वतीनं वारंवार अर्ज, विनंती आणि आंदोलनं करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र त्यानंतरही प्रदूषण रोखण्याबाबत कोणतीही कार्यवाही प्रशासनाकडून झाली नाही. त्यामुळे संतप्त बनलेल्या आंदोलकांनी जलसमर्पण आंदोलन केलं. तेरा तरुण आंदोलकांनी नांगनूर बंधाऱ्यावरून थेट हिरण्यकेशी नदीपात्रात उड्या मारल्या. या आंदोलनामुळे प्रशासनाची तारांबळ उडाली. नदीच्या वेगवान प्रवाहात आंदोलकांनी थेट उड्या मारल्यानं त्यांना वाचवताना पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागली. सुदैवानं सर्व आंदोलकांना बाहेर काढण्यात यश आलं. त्यानंतर आंदोलकांनी रस्त्यावर ठिय्या मांडून जोरदार घोषणाबाजी केली. प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आज आंदोलन स्थगित करतोय, मात्र येत्या आठ दिवसात याबाबत बैठक झाली नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन करू असा इशारा अमर चव्हाण यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना दिला. दरम्यान येत्या आठ दिवसात Kolhapur आणि बेळगावचे जिल्हाधिकारी तसंच प्रदूषण नियंत्रण मंडळासोबत ग्रामस्थांची बैठक घडवून आणण्याचं लेखी आश्वासन नायब तहसीलदार विष्णू बुट्टे यांनी दिलं. यावेळी चेतन लोखंडे, अंकुश रणदिवे, सीमा मोकाशी, शिवाजी माने यांनी प्रशासनाच्या दुर्लक्षाबाबत टीकेचे आसूड ओढले. Sunil Shintre, Rajshree Narvekar, S B Patil, Yuvraj Mokashi, Santosh Mokashi, Ramesh Patil, Mallappa Mudpaki, R K Gundali, Sunil Patil, Bhaiya Chavan, Abhishek Chougule यांच्यासह नांगनूर, कडलगे, अरळगुंडी, खणदाळ, इदरगुच्ची गावातील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.